मुंबईतील मुसळधार पावसाचा भुयारी मेट्रोला मात्र जबर फटका बसलाय. आचार्य अत्रे चौक वरळी स्थानकात पाणीच पाणी साचलंय, तर वरळीतील भुयारी मेट्रो स्थानकात पाणी शिरलंय. तर आचार्य अत्रे चौक वरळी स्थानकात पाणीच पाणी साचलंय.
हे सगळ्यात महत्त्वाचे आहे की जाळी सुद्धा या metro स्टेशन जाळी सुद्धा आता संपूर्णपणे बंद करण्यात येत आहे आणि ते चित्र इथं आपल्याला पाहिलं आहे. शटर डाऊन या metro स्टेशन झालेलं आहे. ॲक्वा लाईनचं हे metro station, Acharya Atre metro स्टेशनचं शटर हे आता डाऊन करण्यात येत आहे आणि आचार्य अत्रे metro स्टेशनचं शटर सुद्धा डाऊन करण्यात येते आणि हे चित्र आता पाहायला मिळतं आपल्याला. खऱ्या अर्थानं बघितलं गेलं तर हे चित्र खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणावर उभे राहत आहेत. मेट्रोचे अधिकारी जे आहेत ते मेट्रोचे अधिकारी सुद्धा इथे आलेले आहेत आणि अधिकारी इथं येऊन खऱ्या अर्थानं हे शटर जे आहे ते डाऊन करण्यात येत आहे. जर आपण वर पाहिलं तर वर सुद्धा खऱ्या अर्थानं लिकेज सिस्टीम जी आहे या metro स्टेशन लिकेज सिस्टीम सुद्धा आपण पाहिली पाहिजे, तर वर लिकेज सिस्टीम सुद्धा सुरू आहे. लिकेज सिस्टम सुद्धा या वर सुरू आहे, त्यामुळे कुठे ना कुठे हे लिकेज सिस्टम सुद्धा आता प्रश्नचिन्ह ह्याचं निर्माण झालं आहे. आचार्य अत्रे metro स्टेशनचं शटर पहिल्या पावसातच, अंडरग्राऊंड metro स्टेशनच्या पहिल्या पावसात आचार्य अत्रे metro स्टेशनचं शटर जे आहे ते आता डाऊन झालेलं आहे. एकंदर पाहिलं गेलं तर पावसाचा खऱ्या अर्थानं सावट आता metro अंडरग्राऊंड metro स्टेशन वर सुद्धा पाहायला मिळतं आणि हे चित्र आपल्याला पाहता येत आहे. सगळ्या खऱ्या अर्थानं सगळे अधिकारी जे आहेत ते इकडे खऱ्या अर्थानं पाहायला मिळतंय.
आम्ही साहेब
काय पाणी साचलंय खाली असं काय कळतंय?
हो, खालून नाही आलो आम्ही, इथनं आलो. आमच्या इथं पाणी साठलं होतं तर आम्ही इथनं आलो. तर असं बोलतात की खाली पाणी साठले म्हणून, खाली पाणी साठले म्हणून बोलतायत आता, पाईप फाटले म्हणून.
तुम्ही पीएमसीचे कर्मचारी आहात का?
हो हो हो, नाही मॅडम, मी तर बाजूला राहतो, बघायला आलो मी पण काय झालंय म्हणून.
तुम्ही काय करायला आलात नेमकं?
माहित नाही सर का देऊन जात नाही, ते आता बंद करतात metro. आम्ही ते इकडचे स्थानिक आहे.
बघू शकतो तर खाली खऱ्या अर्थानं त्यांना माहिती नाही म्हणतायत, पण तरीही हे चित्र जे आहेत तेच खऱ्या अर्थात ते बंद करण्यात येत आहे आणि ते चित्र इकडे पाहायला मिळत आहे.
भाई त्या भाई हे आहेत आपले मनसे शाखा.
पहिल्या पावसातच खऱ्या अर्थानं या अंडरग्राऊंड metro स्टेशन ज्याचं अनावरण आताच झालेलं 2-3 दिवसापूर्वी, त्याचं शटर जे आहे ते आता संपूर्णपणे डाऊन करण्यात आलंय आणि हे चित्र आता इकडे मुंबईकरांनाही पाहायला मिळत आहे. बॉसोबत श्रेयस सर, pudhari news, मुंबई.
अगदी तर ही दृश्य आपण पाहतोय आचार्य अत्रे चौक वरळी भुयारी मेट्रोला मात्र याचा फटका बसलाय. भुयारी मेट्रोमध्ये ही दृश्य आपण पाहतोय, पाणीच पाणी त्या ठिकाणी साचलेलं आहे. त्या ठिकाणी शटर डाऊन सुद्धा करण्यात आलेला आहे. मात्र आचार्य अत्रे चौक वरळी स्थानकात पाणीच पाणी साचलं. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी श्रेयस सावंत या भुयारी मेट्रो मार्गाच्या त्या ठिकाणाहून जोडलेले आहेत. वरळीमधून श्रेयस, आपण पाहतोय की मोठा फटका या मुसळधार असा पावसाचा आता भुयारी जे metro स्थानक आहेत तिथं सुद्धा बसल्याचं पाहायला मिळत आहे. सध्या काय अपडेट आहेत, कारण शटर डाऊन करण्याचा सुद्धा प्रयत्न करण्यात आला, काय अपडेट?
बघू शकतो तो शटर डाऊन होताना दिसतं आपल्याला. हा संपूर्ण परिसर जो आहे तो आचार्य अत्रे metro स्टेशन जे आता अनावरण झालेलं metro स्टेशन आहे ते सुद्धा आता शटर डाऊन करून बंद करण्यात आलंय. मेट्रोचे अधिकारी जे आहेत ते तिथे पोहोचलेले आहेत. लोक असं म्हणतात की आत पाणी साचल्यामुळे कुठे ना कुठे हा निर्णय आम्ही लोकांनी घेतलाय. जे मेट्रोचे अधिकारी आपल्याला दिसत आहेत जे आता संपूर्णपणे ह्याचं काम करताना दिसत आहेत. आचार्य अत्रे metro स्टेशन आहे ते बंद आहे असं ते म्हणतायत. पाणी साचल्यामुळे हा निर्णय घेण्यात आला आहे. पहिल्या पाऊस खऱ्या अर्थानं आता पावसाचा सावट सकाळपासूनच मुसळधार पाऊस सगळीकडे सुरू आहे. अनेक ठिकाणी खरं तर पाणी साचलंय. त्यासोबतच अंडरग्राऊंड metro मध्ये पाणी साचलंय, ते हा मोठा प्रश्न उभारतोय. या काचेच्या आतून आपण जर बघितलं तर काचेच्या आतून सुद्धा आपण बघू शकतो तर संपूर्ण गोष्टी ज्या आहेत ते करण आपल्याला बघाव्या लागतील. अंडरग्राऊंड metro मध्ये CCTV कॅमेरे असतात, metro ट्रेन असतेच, पण त्यासोबत एलिव्हेटर, एक्सिलेटर सगळ्या गोष्टी आहेत. त्या सगळ्या गोष्टींना इलेक्ट्रॉनिक गोष्टी सामोरं जावं लागतंय. त्यासोबतच आपण बघू शकतो या सगळ्या गोष्टी पाहायला गेलं तर शटर आता हा संपूर्ण शटर डाऊन करण्यात आलाय आणि ते चित्र इकडे पाहायला मिळते. अंडरग्राऊंड metro चं हे पूर्ण चित्र आपण पाहू शकतो. तर सगळ्या अधिकाऱ्यांनी आता metro बंद केलेलं आहे आणि खाली पाणी साचल्यामुळे हा निर्णय संपूर्ण घेण्यात आलाय. कारण एकंदर पाहिलं गेलं तर पावसाळा सावट आता अंडरग्राऊंड metro म्हणजे ॲक्वा लाईनलाही पडलाय, हे चित्र आता आपल्याला इकडे पाहता येत आहे. कारण
नक्कीच ग्रेस, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी. तर मुंबईतील मुसळधार पावसाचे परिणाम आपण पाहतोय. आचार्य अत्रे चौक वरळी स्थानकात पाणीच पाणी त्या ठिकाणी साचल्याचं पाहायला मिळतंय. याचा आता या मुसळधार पावसाचा भुयारी metro ला सुद्धा फटका बसला. यावरती सुद्धा आता जोरदार टीका होते. मात्र आता आचार्य अत्रे चौक वरळी स्थानकातली आपण दृश्य पाहिलेली आहेत, ज्या ठिकाणी पाणीच पाणी साचलंय.